मी आमदार नाही पण आमदारांचा बाप आहे. एक नाही तर दोन आमदारांचा बाप.
आम्हाला त्यांच्या बाप असण्यावर शंका नाही, त्यांना का आली मला नाही कळलं.
साहेब, ते विषय असा आहे, त्यांचं म्हणणं आहे की विकास कामा
ते आहेच ना, ते नाही का? आम्ही कोणी नाकारलं? आता एखाद्या राज्याच्या एका राज्यातल्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी मी दोन दोन आमदाराचा बाप म्हणणं हे कशाला धरून बोलता येतं, मलाही काय कळायला मार्ग नाही.
पण विकास कामाच्या बाबतीत ते भरकटवण्याचा प्रयत्न करतायत का तुम्ही आता
सरळ सरळ गोष्ट आहे, त्यांना हे कळून चुकलंय, या जालन्याची जनता मागच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचारी जनतेतला नेता आपल्या पक्षात घ्यायचा आणि आता आपण बॅकफुटवर गेलो तर कसं करावं म्हणून कुठंतरी त्याला सावरासावरीचा उद्योग सुरू आहे.
बर सर्व राजकीय पक्षांचे लोक बोलवा आणि स्पर्धा लावा, कोणी काय केलं म्हणून जो हरेल त्याने कान धरून पाच उठबाशा मारा.
तो पाच उठबाशा.
निश्चितच मला पस्तीस वर्ष झाल्यानंतर मी त्यांच्यासोबत बसेल.
त्याला चॅलेंज दिले सगळ्या राजकीय पक्ष. हा.
मला सुद्धा त्यांच्यासारखे पस्तीस वर्ष झाले की मी त्यांच्यासोबत बरोबरीनं बसेल. मी फक्त पाचच वर्षाचा खासदार आहे, ते पस्तीस वर्ष झाले त्यांना खासदार आमदार होऊन, त्यांची माझी स्पर्धा कधी होईल? आणि आताशी एक वर्ष झालंय.
Thank you.